शनीपीडनाशक_व्रते. नवग्रहमंडळातील_शनी हा सूर्य व छाया याचा पुत्र. हा मकर व कुंभ राशीचा स्वामी असून मारक ग्रह म्हणून याची विशेष ख्याती आहे. नवग्रहांमध्ये हा सातव्या स्थानावर असून पश्चिम ही याची दिशा आहे. याचा वर्ण काळा आहे. काळा मनुष्य हे याचे प्रतीक आहे. प्रजापती ब्राह्मण हा याची अधिदेवता, यमराज हा प्रत्यधिदेवता, लोह हे वास्तुप्रतीक, नीलम हे रत्नप्रतीक आणि शनिवार हा याचा उपासनेचा दिवस आहे. जन्मपत्रिकेतील 3, 6, 11 ही याची शुभ स्थाने असून यश, ऐश्वर्य, दीर्घायुष्य, धनधान्य संपदा, मानसन्मान ही याची शुभ फले आहेत. तर 1, 2, 4, 5, 7, 8, 9, 11, 12 ही याची अशुभ स्थाने असून निर्धारता, दास्य, शोषण, दुःख, संकटे, खोटे आरोप, शारीरिक यातना, कार्यनाश, आप्तवियोग, अन्नदशा, नोकरीधंद्यात खोट ही याची अशुभ फले आहेत. शनी अनिष्ट स्थानी असेल तर त्याची शांती, अनुकूलता व प्रसन्नता प्राप्त करण्यासाठी प्रत्येकपैकी जो शक्य आहे त्या उपायाचा किंवा व्रताचा पूर्ण श्रद्धेने अवलंब करावा. 1. शनिवारी उपोषण, शनिपूजन व शनिस्तुती करावी. 2. शनीश्वर स्तोत्रराज ही शनी कवच याचा नित्यपाठ करावा. 3. अ ओम श शनीश्वराय नमः. आ ओम प्रा प्री प्रो स शनीश्वराय नमः. इ ओम श नो देवी भीष्ट आपो भवतु पितेय श यरभिसतु न. इ नीलांजन समर्पयाभास रविपुत्र यमग्रज छायामार्तंडभूतात नमामि शनीश्वराय. या चार मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा रुद्राक्षाच्या माळीवर सायंकाळी एका निश्चित संख्येत नित्य जप करून 200, 2000, 3000 ही जपसंख्या पूर्ण करावी. जपानंतर ओम रविनंदनाय विद्महे दीर्घदेहाय धीमहि तन्नो सौरी प्रचोदयात या शनी गायत्री मंत्राचा 27 वेळा जप करावा. 4. सत्पात्र ब्राह्मणांना काळे तीळ, काळे उडीद, तिळाचे तेल, कस्तुरी, काळे वस्त्र, लोखंडी वस्तू, नीलमरत्न, म्हैस, काळी गाय, सुवर्ण, पादपत्रे यापैकी जे शक्य असेल ते दक्षिणेसह दान द्यावे. 5. नीलम रत्न धारण करावे.
शनिकोप शांती होण्यासाठी मृत्युंजय मंत्राचा जप करावा. भैरवपूजन करावे. मारुतीची पूजा करून त्याला तिळाचे तेल, शेंदूर व काळे उडीद अर्पण करावे. रुईच्या फुलाची वा पानाची माळ घालावी. 7. शनिव्रत करावे. कालावधीप्रमाणे 19 किंवा 51 शनिवारी व्रतविधी उपोषण करावे. मध्यस्थ समयी काळे वस्त्र परिधान करून निळे फूल, बिल्वपत्रे व कृष्णवर्ण अक्षदा वाहून पंचोपचारी वा षडोपचारी शनिपूजन. शनीच्या बीजमंत्राचा ॐ प्रा प्री प्रो स शनीश्वराय नमः या मंत्राचा 5, 11 किंवा 19 माळा जप करावा. जप करताना एका पात्रात जल, काळे तीळ, दूध, साखर व गंगाजल आपल्याजवळ ठेवावे. जपानंतर पिंपळाच्या मुळाशी पश्चिममुखी होऊन अर्पण करावे. दुपारी आळणी भोजन करावे. त्यात उडदाच्या एका पदार्थाचा समावेश असावा. एखादी तळलेली वस्तू असावी किंवा साध्या खिचडीचे भोजन करावे. व्रतसमाप्ती रविवारी सूर्याला अर्घ्य देऊन करावी. उद्यापन व्रत पूर्ण झाल्यावर त्याच्या नंतरच शनिवारी त्याची सांगता करावी. शनिदेवाला अभिषेकसह महापूजा करावी. ब्राह्मणांना भोजन, वस्त्र, द्रव्यदक्षिणा व शनीला प्रिय असलेल्या कोणत्याही वस्तू दान द्याव्या. या व्रताने संसारिक चिंतेचे निवारण होते. उपासकाला सुख, शांती, समाधान, यश आणि संपन्नता लाभते. हे व्रत लोखंडाच्या कारखानदार व यंत्रविक्रेते यांना मोठ्या लाभदायक मानले जाते.